नमस्कार मित्रांनो, health marathi या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे चालण्याचा व्यायाम. तर चालण्याचा व्यायाम कोणी करायचा, त्याचे खरंच फायदे आहेत की नुकसान आहेत, कसा करायचा, किती वेळ करायचा आणि कोणत्या वेळेला करायचा, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये पूर्णपणे मिळणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्हाला चालण्याविषयी पूर्णपणे माहिती मिळणार आहे. तर चला मग सुरू करूया. तर पहिली गोष्ट म्हणजे चालण्याचा व्यायाम कोणी करायचा. तर चालण्याचा व्यायाम लहान मुलांपासून ओल्ड एज पर्यंत जे लोक असतात ते सगळे चालण्याचा व्यायाम करू शकतात. पण त्याचे काही नियम आहेत. ते नियम जर तुम्ही फॉलो केले तर तुम्ही चालण्याच्या व्यायामाचे अतिशय जास्त फायदे जे आहेत ना ते घेऊ शकतात. तर तुम्हाला कसं करायचं आहे चालण्याचा व्यायाम, तर चालण्याचा व्यायाम करताना काही नियम आहेत. तर ते डिपेंड करतं तुमच्या health वर. जर तुम्ही निरोगी असाल, तुम्हाला कुठलाही आजार नसेल, तर त्या लोकांनी अतिशय फास्ट चालणं त्यांच्यासाठी चांगलं ठरेल. कारण फास्ट चालल्यानं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते फास्ट होत असतं आणि सोबतच आपलं हृदय जे आहे ना त्याचं health जे आहे ते चांगलं होत असतं. त्यामुळे जर तुम्ही निरोगी असाल तर तुम्ही फास्ट चालू शकता. जर तुम्हाला कुठला गुडघ्याचा वगैरे त्रास असेल, तुमचं एज असेल आणि जर तुम्हाला अदर काही health इश्यूज असेल तर तुम्हाला फास्ट अजिबात नाही चालायचंय, कारण त्यामुळे तुमचा बीपी जो आहे ना तो हाय होऊ शकतो. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जे आहे ना ते मीडियम स्पीडमध्ये चालायचं आहे. मीडियम स्पीडमध्ये चालल्यामुळे तुमचं काय होणार आहे ना, आरोग्यही चांगलं राहणार आहे आणि तुम्हाला बाकीचे प्रॉब्लेमही नाही होणार, जसं की बीपी वाढणं वगैरे, आणि तुमच्या गुडघ्याचा त्रासही तुम्हाला नाही होणार आहे. त्याच्यानंतर हे झालं की चालण्याचा व्यायाम कोणी कसा करायचा. ह्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की किती वेळ चालायचं. तर चालायचं जे आहे ना ते तुम्हाला 15 ते 20 मिनिटापासून सुरू करायचं आहे. जर तुम्ही चालण्याचा व्यायाम पहिल्यांदा करत असाल तर तुम्हाला एकदमच 1 तास 2 तास असं नाही चालायचंय. 15 ते 20 मिनिटापासून तुम्हाला सुरुवात करायची आणि हळूहळू तुम्हाला जे आहे ना 10-10 मिनिट वाढवत जायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही 1 तासापर्यंत जो आहे ना हा चालण्याचा व्यायाम करू शकता. पण चालताना कसं चालायचं, तर चालताना तुम्ही तुमचा पाठीचा जो कणा आहे तो एकदम स्ट्रेट असला पाहिजे, तुमची बॅक स्ट्रेट असली पाहिजे. त्याच्याच नंतर तुम्ही चालताना तुमचे जे शोल्डर्स आहेत ते शोल्डर्स पण तुम्हाला एकदम स्ट्रेट ठेवायचे आहे. तुम्हाला वाकून नाही चालायचे, कारण वाकून चालताना तुमच्या बॅकमध्ये पेन होऊ शकतो, तुमच्या कमरेमध्ये तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला स्ट्रेट चालायचं आहे आणि तुम्हाला तुमचे हात पण स्ट्रेट ठेवायचे आहेत चालताना, जसं की सोल्जर चालतात परेडमध्ये त्याच पद्धतीने तुम्हाला चालायचं आहे. असं चालण्यानं तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होणार आहे आणि नुकसान कमी होणार आहे. तुम्हाला चालताना फोन नाही चालवायचा, अतिशय जास्त स्लो किंवा अतिशय जास्त फास्ट पण नाही चालायचंय, एकाच स्पीडने जे आहे ना ते तुम्हाला चालायचं आहे. तर हे झालं कसं चालायचं. तर किती चालायचं, किती वेळ चालायचं दिवसातून, तर दिवसातून तुम्ही 1 तास चालू शकता. आयुर्वेद सांगतं की तुम्हाला 10,000 जे स्टेप्स आहेत त्या कंप्लीट करायच्या असतात दिवसात. पण असं काही हार्ड अँड फास्ट रूल नाहीये. तुम्ही काही न चालण्यापेक्षा काही ना काहीतरी तुम्ही चालू शकता. जर तुमच्याच्याने 1 तास नसेल होत तर तुम्ही 15 मिनिट, 20 मिनिटही चालू शकता, त्याचे फायदेच तुम्हाला होणार आहेत. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट, लोक खूप चूक करतात की ते चालताना चप्पल वापरतात किंवा हिलच्या सँडल लेडीज वापरतात. हे तुम्हाला अजिबात नाही करायचंय. असं चालण्यानं तुम्हाला फायदा होण्यापेक्षा नुकसान जास्त होणार आहे. कारण जर तुम्ही हिल्सचे सँडल किंवा एकदम हार्ड जे त्याचा बेस असतो शूजचा वगैरे किंवा चप्पलचा, असे चप्पल किंवा शूज जर तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला नक्की तुमच्या पायदुखीचा त्रास, कंबरदुखीचा त्रास होणार आहे. तर तुम्हाला स्पोर्ट्स शूज घ्यायचे आहेत, चांगल्या क्वालिटीच्या शूजमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं आहे आणि तशाच टाईपचे शूज तुम्हाला वापरायचे आहेत, कारण तुमची health जास्त महत्वाची आहे पैशांपेक्षा. त्यामुळे तुम्ही एखाद्या स्पोर्ट्स शूजमध्ये तर नक्की इन्व्हेस्ट करू शकता. तर तुम्हाला चप्पल किंवा हिलचे सँडल अजिबात नाही वापरायचे, तुम्हाला फक्त आणि फक्त स्पोर्ट्स शूज चालताना वापरायचे आहे. तर हे झाल्या सगळ्या गोष्टी की कसं चालायचं आणि किती वेळ चालायचं. ह्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की चालण्याच्या व्यायामाचे खरे काय फायदे आहेत. तर चालण्याच्या व्यायामाचे खूप सारे फायदे आहेत. जर तुम्ही सकाळी चालत असाल तर तुम्हाला ऑक्सिजन जे आहे ना तो भरपूर मिळत असतो आणि त्याचमुळे तुमच्या शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ना ते व्यवस्थित राहत असतं आणि त्यामुळे तुमच्या हृदयाची health चांगली राहत असते. त्याच्यानंतर तुमचं जे मानसिक संतुलन जे असतं, म्हणजे तुमची मेंटल health जी असते ना ती पण चांगली राहत असते. सोबतच चालण्याच्या व्यायामामुळे तुम्हाला झोप चांगली लागत असते. त्याच्यानंतर एन्डॉर्फिन नावाचं जे केमिकल असतं, हॅपी हार्मोन, तेही क्रिएट होत असतं चालण्याच्या व्यायामामुळे. त्यामुळे असे बरेचसे फायदे चालण्याच्या व्यायामाचे आहेत. आणि आता शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की चालण्याचा व्यायाम जो आहे ना तो कुठल्या वेळेत तुम्ही केला पाहिजे. तर चालण्याच्या व्यायामाची सगळ्यात बेस्ट वेळ माझ्या मते सकाळी 7 ते 9 पर्यंत आहे. कारण सकाळी 7 ते 9 पर्यंत सूर्यप्रकाश जो असतो, सूर्य जो असतो तो अतिशय जास्त तीव्र नसतो, तो तुम्हाला हार्मही नाही करत आणि तो तुम्हाला फायदाच करतो. जसं की तुम्हाला चालण्याच्या व्यायामासोबत तुम्हाला व्हिटॅमिन डी पण मिळणार आहे आणि सोबतच तुम्ही सकाळी जे चालता त्याच्यामध्ये ऑक्सिजन जो असतो ना, ऑक्सिजन लेवल हवेमध्ये खूप चांगली असते. त्यामुळे तुम्ही सकाळचा व्यायाम केलेला सगळ्यात बेस्ट राहील. तर हे होते काही चालण्याच्या व्यायामाचे नियम. असं जर तुम्ही चाललात तर नक्कीच तुमची health चांगली राहणार आहे आणि दिवसातून तुम्ही अर्धा ते 1 तास चालण्याचा व्यायाम केला तर तुमची health नक्कीच चांगली राहणार आहे. तर चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then नमस्कार.